नमस्कार फ्रेंड्स, ध्येयपूर्ती या लीगल एज्युकेशन चॅनेलवर आपले स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण भारतीय संविधानाच्या भाग 5वर MCQs question पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला बघा, भारतीय राष्ट्रपतींची निवड कोणाद्वारे केली जाते? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी, संसद आणि राज्य विधानसभा सदस्याकडून केली जाते. प्रश्न दुसरा बघा, राष्ट्रपतीपदासाठी किमान वय किती असावे लागते? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी, 35 वर्षे असावे लागते. प्रश्न तिसरा बघा, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार राष्ट्रपतीला दयेचा अधिकार म्हणजेच पार्डनिंग पॉवर्स असतात? तर याचे योग्य उत्तर बघा, अनुच्छेद 72 हे येईल. प्रश्न चौथा बघा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोण मतदान करू शकत नाही? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी, विधान परिषदेचे सदस्य करू शकत नाही. प्रश्न पाचवा बघा, राष्ट्रपतीवर महाभियोग चालवण्यासाठी कोणत्या अनुच्छेदाचा उल्लेख केला आहे? याचे योग्य उत्तर बघा, योग्य उत्तर असेल ऑप्शन ए, अनुच्छेद 61. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न सहावा, पंतप्रधान कसा नियुक्त केला जातो? याचे योग्य उत्तर बघा, राष्ट्रपती लोकसभेत बहुमत असलेल्या पक्षाच्या नेत्याची नियुक्ती करतात. ऑप्शन सी हे याचे उत्तर होईल. प्रश्न पुढचा, प्रश्न सातवा बघा, राष्ट्रपतीला त्यांच्या अधिकारात मदत आणि सल्ला देणारा पदाधिकारी कोण असतो? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ हे होय. प्रश्न आठवा बघा, उपराष्ट्रपती कोणत्या सभागृहाचा अध्यक्ष असतो? योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी, राज्यसभा हे येईल. प्रश्न नववा बघा, मंत्रिमंडळाच्या प्रमुखास काय म्हणतात? तर याचे योग्य उत्तर बघा, मंत्रिमंडळाच्या प्रमुखास पंतप्रधान असे म्हणतात. प्रश्न दहावा बघा, मंत्रिपरिषद कोणाच्या नियंत्रणाखाली कार्य करते? याचे योग्य उत्तर बघा, पंतप्रधान यांच्या नियंत्रणाखाली काम करते. प्रश्न 11वा बघा, कोणत्या परिस्थितीत राष्ट्रपती संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलावू शकतो? याचे योग्य उत्तर बघा, संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये मतभेद झाल्यास. ऑप्शन बी हे याचे उत्तर येईल.
प्रश्न 12वा बघा, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार पंतप्रधानांची नियुक्ती केली जाते? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी अनुच्छेद 75नुसार हे उत्तर येईल. प्रश्न 13वा बघा, कोणता मंत्री वित्त विधेयक लोकसभेत सादर करतो? याचे योग्य उत्तर बघा, अर्थमंत्री. ऑप्शन सी हे उत्तर येईल. प्रश्न 14वा बघा, राष्ट्रपती कोणाच्या सल्ल्यावरून संसदेचे अधिवेशन स्थगित करू शकतो? याचे योग्य उत्तर बघा, पंतप्रधानाच्या सल्ल्यानुसार, हे ऑप्शन ए हे येईल. प्रश्न 15वा बघा, कोणता अनुच्छेद भारताच्या महाधिवक्त्याशी म्हणजेच अटॉर्नी जनरल याच्याशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए अनुच्छेद 76 येईल. प्रश्न 16वा बघा, भारताचा महाधिवक्ता कोण नियुक्त करतो? याचे योग्य उत्तर बघा, राष्ट्रपती. ऑप्शन ए असं येईल. प्रश्न 17वा बघा, मंत्रिपदासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, 25 वर्षे असं येईल. Option A. प्रश्न 18वा बघा, कोणता मंत्री मंत्रिमंडळाचा प्रमुख असतो? तर याचे योग्य उत्तर बघा, पंतप्रधान हे उत्तर येईल. Option C. प्रश्न 19वा बघा, राष्ट्रपतीचे खाजगी सचिव कोण ठरवते? तर याचे योग्य उत्तर बघा, राष्ट्रपती स्वतः. ऑप्शन सी असे येईल. प्रश्न 20वा बघा, भारतात राष्ट्रपतींच्या आणीबाणीच्या शक्ती कोणत्या अनुच्छेदात आहेत? तर याचे योग्य उत्तर बघा, योग्य उत्तर ऑप्शन ए अनुच्छेद 352, 356, 360 हे येईल. प्रश्न 21वा बघा, राष्ट्रपतीकडे कोणत्या प्रकारचे दयेचे अधिकार आहेत? तर यातील उत्तर बघा, वरील सर्व म्हणजेच क्षमादान, दंडमाफी, दंड लहान करणे हे सर्व येतील. प्रश्न पुढचा बघा, प्रश्न 22वा, कोणत्याही संसदीय कायद्यावर राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीशिवाय अंमलबजावणी होऊ शकते का? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी नाही असे होईल. प्रश्न पुढचा बघा, प्रश्न 23वा, पंतप्रधानांचा राजीनामा कोण स्वीकारतो? याचे योग्य उत्तर बघा, राष्ट्रपती हे योग्य उत्तर येईल. प्रश्न 24वा बघा, भारतीय संघाची कार्यकारी सत्ता कोणाकडे असते? तर याचे योग्य उत्तर बघा, राष्ट्रपती हे येईल. काही संसद म्हणजेच पार्लमेंटच्या अनुच्छेद 79 ते 122वर आधारित 50 MCQ question आहेत, ते आपण बघणार आहोत. त्यातला एक बघा, भारतीय संसद कशी बनलेली आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, भारतीय संसद राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा यापासून बनते. दुसरा बघा, लोकसभेतील सदस्यांची किमान वयोमर्यादा किती आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी 25 वर्ष येईल. प्रश्न तिसरा बघा, राज्यसभेतील सदस्यांची किमान वयोमर्यादा किती आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन डी 30 वर्ष येईल. प्रश्न चौथा बघा, भारतीय संसद कोणत्या प्रकारचे आहे? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी द्विसदनीय किंवा द्विगृही असंही म्हणतात. प्रश्न पाचवा बघा, भारतीय संसदेचे पहिले अधिवेशन कधी झाले? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी 1952 साली झाले. प्रश्न सहावा बघा, संसद भवनाचे डिझाईन कोणी तयार केले? योग्य उत्तर बघा, एडविन लुटियन्स आणि हर्बर्ट बेकर यांनी केले. प्रश्न सातवा बघा, राज्यसभेतील सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी 6 वर्षे असतो. प्रश्न आठवा बघा, लोकसभेतील सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी 5 वर्षे असा असतो. प्रश्न नववा बघा, संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षपद कोण सांभाळतो? याचे योग्य उत्तर बघा, लोकसभेचे अध्यक्ष हे ऑप्शन सी हे येईल. प्रश्न दहावा बघा, संसदेचे अधिवेशन कोण बोलविते? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी राष्ट्रपती हे येईल. प्रश्न 11वा बघा, अनुच्छेद 79 कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी संसद हे येईल. प्रश्न 12वा बघा, अनुच्छेद 80 कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? तर याचे उत्तर राज्यसभेची रचना हे येईल, ऑप्शन बी. प्रश्न 13वा बघा, अनुच्छेद 81 कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी लोकसभेतील सदस्यांची संख्या. प्रश्न 14वा बघा, कोणत्या अनुच्छेदाखाली संसदेची विधिमंडळ शक्ती दिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन डी अनुच्छेद 107 हे येईल.
प्रश्न 15वा बघा, अनुच्छेद 110 कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, अर्थविधेयक मनी बिलशी संबंधित आहे. ऑप्शन बी हे याचे उत्तर येईल. प्रश्न 16वा बघा, संसदीय समित्यांचे प्रकार कोणते? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए स्थायी आणि तात्पुरती समिती असे दोन प्रकार आहेत. प्रश्न 17वा बघा, अनुच्छेद 122 कोणत्या गोष्टीस प्रतिबंध करतो? तर याचे योग्य उत्तर बघा, संसदेतील कार्यपद्धतीतील न्यायालयीन हस्तक्षेप हे उत्तर येईल, ऑप्शन ए. प्रश्न 18वा बघा, लोकसभेतील सभागृहाचा अध्यक्ष कोण असतो? तर याचे योग्य उत्तर बघा, लोकसभेचा अध्यक्ष हा असतो. प्रश्न 19वा बघा, भारतीय संसदेचे अधिवेशन किती वेळा घेतले जाते? तर याचे योग्य उत्तर बघा, वर्षातून 3दा घेतले जाते. ऑप्शन सी हे योग्य उत्तर होईल. प्रश्न 20वा बघा, संसदेच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राष्ट्रपती काय करतो? तर याचे योग्य उत्तर बघा, वार्षिक धोरणांचे भाषण करतो. ऑप्शन बी हे उत्तर येईल. प्रश्न 21वा बघा, अर्थविधेयक कोणत्या सभागृहात मांडले जाते? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए लोकसभेसमोर हे येईल. प्रश्न 22वा बघा, भारतातील पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष कोण होते? तर याचे योग्य उत्तर बघा, जी. व्ही. मावळंकर हे होते. ऑप्शन बी हे योग्य उत्तर येईल. प्रश्न 23वा बघा, संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये मतभेद झाल्यास काय होते? तर याचे योग्य उत्तर बघा, दोन्ही सभागृहाचे संयुक्त अधिवेशन बोलाविले जाते. ऑप्शन बी हे योग्य उत्तर होईल. प्रश्न 24वा बघा, भारताच्या उपराष्ट्रपतीला कोणत्या सभागृहाचा सभापती म्हणून काम करावे लागते? तर याचे योग्य उत्तर बघा, राज्यसभा हे येईल. प्रश्न 25वा बघा, भारतीय संसदेत राज्यसभेच्या सदस्यांची निवड कोण करतो? तर याचे योग्य उत्तर बघा, राज्य विधानसभेचे सदस्य. ऑप्शन सी हे उत्तर होईल. प्रश्न 26वा बघा, संसदीय लोकशाही प्रणालीमध्ये राष्ट्रपती कशाच्या आधारावर निर्णय घेतो? तर बघा, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याच्या आधारावर निर्णय घेतो. प्रश्न 27वा बघा, संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन कोणत्या महिन्यात सुरू होते? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी फेब्रुवारी महिन्यात सुरू होते. 28वा बघा, संसदेत विधेयक कोणाद्वारे मांडले जाते? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी संबंधित मंत्र्याद्वारे मांडले जाते हे येईल. 29वा बघा, कोणत्या सभागृहाला अर्थविधेयकावर अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार असतो? तर याचे योग्य उत्तर बघा, लोकसभा, ऑप्शन ए हे येईल. प्रश्न 30वा बघा, संसदेत क्वेश्चन our किती वाजता सुरू होतो? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी 11 वाजता हे होईल. अधिक प्रश्न 31वा बघा, संसदीय विशेषाधिकार कोणत्या अनुच्छेदाखाली दिले जातात? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए अनुच्छेद 105 हे उत्तर येईल. प्रश्न 32वा बघा, राज्यसभेत 12 नामनिर्देशित सदस्यांची निवड कोण करतो? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी राष्ट्रपती हे येईल. प्रश्न 33वा बघा, भारताच्या राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर याचे योग्य उत्तर बघा, उपराष्ट्रपती, ऑप्शन डी हे येईल. प्रश्न 34वा बघा, संसदीय समित्यांचे किती प्रकार असतात? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए 2 प्रकार असतात. प्रश्न 35वा बघा, अर्थसंकल्प सादर केल्यानंतर तो मंजूर होण्यासाठी कोणत्या समितीकडे पाठवला जातो? तर याचे योग्य उत्तर बघा, अंदाज समिती, ऑप्शन बी हे उत्तर येईल. प्रश्न 36वा बघा, कोणत्या अधिवेशनात नवे विधेयक मांडले जाते? तर याचे योग्य उत्तर बघा, कोणत्याही अधिवेशनात, ऑप्शन डी हे येईल. प्रश्न 37वा बघा, संसद अधिवेशन किती कालावधीनंतर बोलावले पाहिजे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन डी 6 महिने हे येईल. प्रश्न 38वा बघा, कठोर प्रश्न स्टारेड क्वेश्चन म्हणजे काय? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी तोंडी उत्तर दिले जाते आणि पूरक प्रश्न विचारता येतात हे होईल. प्रश्न 39वा, अर्थविधेयकावर राज्यसभेला किती दिवसांचा विचार करण्याचा वेळ दिला जातो? त्याचे योग्य उत्तर बघा, 14 दिवस, ऑप्शन बी हे होईल. प्रश्न 40वा बघा, कोणत्या संसदीय समितीला मिनी संसद असे म्हटले जाते? तर लोकलेखा समितीला मिनी संसद असे म्हटले जाते, ऑप्शन ए हे उत्तर होईल. प्रश्न 41वा बघा, संसदीय समित्यांमधील सदस्य कोण निवडतो? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन बी लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभेचे सभापती, ऑप्शन बी हे योग्य उत्तर होईल.
प्रश्न 42वा बघा, संसदेचा शून्य तास कोणत्या वेळेस असतो? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन डी 12 ते 1 हे होईल. 43वा बघा, कोणत्या समितीला सरकारी खर्चाची तपासणी करण्याचे अधिकार असतात? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए अंदाज समिती असं येईल. प्रश्न 44वा बघा, संसदेतील विरोधी पक्षनेता कोण ठरवतो? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन डी बहुसंख्य विरोधी पक्षातील नेता ठरवतो. प्रश्न 45वा बघा, संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्ष कोण असतात? तर याचे योग्य उत्तर बघा, लोकसभेचे अध्यक्ष हे असतात. ऑप्शन बी हे उत्तर येईल. प्रश्न 46वा बघा, कोणत्या समितीला संसदेतील प्रहरी असे म्हटले जाते? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए लोकलेखा समिती हे येईल. प्रश्न 47वा बघा, भारतीय संसद कोणत्या तत्वावर आधारित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन ए संसदीय सार्वभौमत्व हे येईल. प्रश्न 48वा बघा, भारतीय संसदेचा उल्लेख संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात आहे? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी अनुच्छेद 79 हे येईल. प्रश्न 49वा बघा, भारतीय संसदेच्या दोन्ही सभागृहांचे एकत्रित अधिवेशन कोण बोलवतो? याचे योग्य उत्तर बघा, हा प्रश्न रिपीट झालाय, ऑप्शन सी राष्ट्रपती हे येईल. राज्यसभेतील सदस्यांची एकूण संख्या किती आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, 250, 238 निवडून येतात प्लस 12 राष्ट्रपती नियुक्त करतात. प्रश्न 51वा बघा, लोकसभेतील किमान सदस्य संख्या किती असते? तर याचे योग्य उत्तर बघा, 552, ऑप्शन सी हे येते. तर फ्रेंड्स, असेच कायदेविषयक माहिती देणारे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.